हा पोचलो बापा एकदाच घरी. रात्रभराचा प्रवास बापा. काय आता घरी जातो, पहिले अंग धुतो बापा, अंग धुतो, दात घासतो अन चहा पिऊन मग फ्रेश लागन थोडस.
आलो घरी तर इथं थांबशील काय आता? पोहोचलो घरी करून घरी चाल ना, बोलतो तिकडे जाऊन घरी जाऊन.
हो चला बापा, पोचलो घरी.
अमाय कुठं चालले बापा, कुठं चालली व ललिता बॅग घेऊन एवढ्या सकाळी सकाळी? गावाले माहेरी चालली काय? आणि पोराले पोराले नाही घेऊन चालली?
नाही मंजुळा काकू, आम्ही चाललो नाही, आलो आम्ही.
आले? कुठं गेले होते तर? आणि पोराले कुठं टाकून आले? हं?
गेलो होतो कामानिमित्त गेलो होतो, धैर्य घरीच आहे.
कामानिमित्त गेले होते आणि धैर्य घरीच आहे, त्याले घरीच सोडून गेले होते काय बापा? असं कोणतं काम होय बाबा, लेकराला सोडून गेले होते? राहिला तो? हो ललिता, राहिला तो तुया बगर?
हो काकू राहते तो, बिंदुताई आहे ना, बिंदुताई जवळ राहते तो, मापेक्षा बिंदुताई जवळ चांगला राहते तो. राहिला 2-3 दिवस झाले आम्ही गेलतो, राहिला.
हो काय चांगलं आहे बापा, ह्या फायदा होते नाही एकत्र परिवाराचा आहे ना ललिता? लेकरू टाकूनही गेलं तर पायतेत मागचे नाही, आणि ह्याच जागी जर एकटी राहिली असती तर लेकरू घेऊन जावं लागलं असतं.
हो काकू बरोबर आहे तुमचं. एकत्र परिवाराचे लय फायदे आहे, पण एकत्र राहण्यात लय फायदे आहे. एकामेकाला साथ देता येते, एकामेकाचं सुख दुःख पाहता येते, लय फायदा आहे. बरं काकू आता आम्ही थकून भाकून आलो, रात्रभराचा प्रवास होता.
चला हा मंजुळा काकू, चला घरी जातो आता आम्ही.
हो हो जा ना, जा जा जा.
झालं राकेशजी, झालं? चला
आलो बा, आलो आलो, हा, चाल आलो आलो.
या लवकर चला.
चाल बुवा चाल. माई बॅग, माई बॅग कुठं आहे?
हे आहे इकडे.
चाल मग पटकन.
तुम्ही काही करत बी नाही तरी तुम्हाला एवढा उशीर होते, ते भांगच करायला टाइम लागते तुम्हाला. फक्त उठता, आंघोळ करता आणि बस झालं. मी एवढं सगळं करतो तरी मी लवकर तयार होतो, पण तुमचं नाही होत, तुम्हाला चाला चाला करा लागते.
टाइम होताच आहे काजल, किती घाई करतो तू, किती घाई करतो तू? हा अशी किती घाई येते तुला कामावर जावाची? भलीच खुश दिसून राहिली तू कामावर लागून. तो एवढी तुले उतावल आली, एवढी उतावल आली का काही रातभर ना दिवसभर बसतोच काय तिथं असं वाटत असेल तुले. येऊशा नसेल वाटत तुला घरी नाही?
घाई म्हणजे आता जो टाइम सांगितला त्या टाइमावर पोहोचून जावाचं, लेट काय व्हायचं. थोडस 10-5 मिनिट लवकरही पोहोचलं तर काय फरक पडते?
काजल एवढं सांग मला, तू नोकरीवर लागली तेव्हापासून लयच मला खुश दिसून राहिली, लयच चांगली नोकरी आहे का? नाही तर घरातले कामं तशीच राह. आता नोकरीवर लागली, घरी येतो, पुरे कामं साफ सूप, रातच्यानंच भांडे कुंडे घासून गॅस ओटा साफसूफ करून ठेवतो, सकाळी लवकर उठतो, पुरे कामं करतो, कपडे धुई धाय साफसफाई करून तयार होतो.
तर मग घरातल्या घरात राहू राहू बसू बसू झोपू झोपू आडस आडस होता ना मा अंगात, सगळा आडस भरला होता मा अंगामध्ये. आता फुर्ती आहे, फुर्ती जावं लागते कामाला बापा पटकन. याच्यानं मी फुर्तीनं काम करून घेतो.
असं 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 अशी गोष्ट आहे का? आळस होता ना, आता आळस गेला, आता फुर्ती आली नाही?
हो ना, आडस होता मा अंगामध्ये, आडस भरला होता सगळा. आता फुर्ती आली आता. चला आता पटकन उचला बॅग तुमची आणि चला पटकन.
अमाय धैर्याचे बाबा कुठं गेले घरचे सगळे जण? सामसून वाटून राहिलं घर तर. लेकराचा आवाज नाही, कोणाचा आवाज नाही येऊन राहिला. असं वाटते घरात कोणी आहे का नाही आहे. कुठं गेले कडे सगळे जण? का झोपले काय काय?
तिकडे बसले असतील. चल.
एवढं सामसून घर, एवढं सामसून घर तर कधी नाही राहत. आज तर लय सामसून दिसून राहिलं.
अरे आले का बापूजी? ललिता या.
हो बिंदुताई, कुठं गेले आत्याबाईजी? आत्याबाई, भाऊजी, बाबा, मामाजी, लेकराचा आवाज नाही येऊन राहिला. सामसून आहे घर, कुठं गेले सगळे?
लेकरं झोपले आहे, धेरी झोपला आहे आणि परी बी झोपली आहे. आणि आतेबाई आहे ना, थांब आवाज देतो.
राहू द्या राहू द्या वहिनी, काय आवाज देता. चला ना आता आम्ही घरातच येतो ना, आलोच ना आता, इथूनच थोडी वापस चाललो.
आले काय रे? हा हा, झालं झालं सगळं निपटलं?
हो हो आत्याबाई, हा मस्त मजा आली.
मजा आली? कायची मजा आली तुले? हं?
आत्याबाई मजा कायची मजा बाबा, कायची मजा. आजी एवढी चांगली होती, त्या दिवसपासून लढूनच राहिली मी, लढूनच राहिली मी. माझ्या आसू आहे का थांबून नाही राहिले, थांबून नाही राहिले. मन भरू भरू येते, मन भरू भरू येते आत्याबाई, मन भरू भरू येते. कायची मजा बाबा, सजा झाली म्हणली मी, सजा झाली, मजा नाही, सजा सजा झाली म्हणली.
असं असं असं, हा सजा सजा तुले सजा भेटली नाही?
हो आत्याबाई, काय करू, काय करू मी? मला तर माझ्या आजीचं जाणं म्हणजे सजाच होय.
मदन तू नाही लढला रे? तू नाही लढला काय? तू बी तर जवाई होय ना त्या घरचा, तू आजी सासू होती ना, तू नाही लढला काय?
आई
आत्याबाई हे बी लढले, भल्ले लढले हे, मापेक्षा जास्त तर हेच लढले, भले लढले. मम्मा बाबांना की समजावलं यायले, जवाई बापू माणसाचं लढणं काय साजरं दिसते काय म्हणे, तर त्याच्यानं मग हे थांबले, नाही तर मापेक्षा तर हेच लढले जास्त, भले लढले. यायचे डोळे लाल लाल होऊन गेले होते यायचे डोळे.
असं असं असं, हो हो हो, लढला असन लढला असन. किती झालं तर त्याची याची आजी सासू होय तू, तू आजी होय तू. हा हा, बरोबर आहे. झालं मग तिसरा दिवस तेरवी गिरवी पटले, तेरवीला जा लागन अजून मग नाही?
नाही आता बाई एखादच केलं तेरवी बी आणि तिसरं बी एखादच करून टाकलं, आता नाही जावं लागत. आत्याबाई, आत्याबाई का आत्याबाई काय झालं तुम्हाला? आत्याबाईचं बी मन भरून आलं होतं बाबा, आत्याबाई बी गेल्या लढाले. बिंदुताई पहा आत्याबाईचं बी मन भरून आलं.
ललिता तू
बिंदू काही नको बोलू.
अमाय भाऊजी, भाऊजी बिंदुताई काय बोलत होत्या तर बोलू नाही दिलं. हा झालं बापा, मजा मजा धैर्याचे बाबा, आता माझी मजाच निघली होती. हा मग भेवस लागला, मला वाटलं का आता खुलतं माहीत पोल.
ओव्हर ऍक्टिंग होऊन राहिली ललिता, जास्तीची होऊन राहिली. एक तर खोटं बोलली मला, तिथं गेल्यावर माहीत झालं, आणि जास्तची नाटक करून राहिली.
करा लागते हो, करा लागते, तेव्हा तर खरं वाटतं ना आत्याबाईले, नाही तर कशा शब्द पकडते. मजा म्हटलं तर कसं पटकन पकडलं, मग वाचले मी, नाही तर आताच्या आता माझी पोल खुलली असती.
चल आता जास्तीचे नाटक करू नको आता. चल आता फ्रेश बिश होय, लाग कामाले घरच्या. मी बी दुकानात जातो चहा घे पिऊन.
हो हो चला मग, एक दिवस आराम करा आता, आज उद्यापासून जाता दुकानात, मी बी येईन.
नाही नाही, काय तर आराम तिथं दुकानात काय गड्डे खंदा लागते काय? इथं आरामच आहे.
झोपले काय हो? अंग नाही धू?
धुतो धुतो, जरासा आराम करू दे बा, धुतो. तू धुन, तू काय तिथं उभी आहे खिडकीत, तू धुन अंग आता, मग मी धुईन.
हो धुतो धुतो, मी धुतो. पण मस्त झाला टूर, मस्त झाली आपली 2-4 दिवसाची. नाही हो धैर्याचे बाबा, मस्त असं मन फ्रेश झालं, मस्त काही असं चेंज झाल्यासारखं लागून राहिलं, मस्त असं हलकं हलकं लागून राहिलं मस्त असं थकले. आणि आता अंग धुवून असं वाटते दिवसभर झोपून राहा. पहिल्यांदा अशी टूर केली ना तुमच्यासोबत, नाही तर बस माईच्या घरी आणि इथं, माईच्या घरी आणि इथं एवढीच गेली मी तुमच्या संग. नाही तर अशी घुमा फिरायला तर कधी नाही नेलं तुम्ही. एक लेकरू झालं, लेकरू मोठं झालं तरी. आता मी जीत केली म्हणून नेलं. चांगला अनुभव आला मला, मस्त वाटलं तुमच्या संग फिरायला. पण आत्याबाईचं मन लय हलकं आहे नाही धीरेचे बाबा, त्याचं बी मन भरून आलं. त्या बी लढायला लागल्या पण दाखवलं नाही त्यानं, निघून चालल्या गेल्या.
हो हो हो.
बिंदू दे आवाज दे तिले, ललिताला आवाज दे, मोहन मदनले आवाज दे. झाले असन फ्रेश झाले असन त्याच्या आंघोळा. दे बरं आवाज दे बरं बिंदू, आवाज दे ललिताले.
आई राहू दे ना आता, झालं ते झालं, आता झालं गेलं जाऊ दे, मिटू दे, होऊ दे. आता काय समोर अजून तू तांडव करतो तू, राहू दे, तंटा करू नको आता, राहू दे, काही नको बोलू.
मोहन तू चुप राह. ते दुसरं काही सांगून गेली असती तर राहू दिलं असतं, पण ते सांगून काय गेली? हे तिचं गलत आहे. मी आता तिला बोलल्याशिवाय सोडत नाही. मदनले बी तो बी कसा तिच्या होले हो होले हो करत तिच्या मागं गेला, तर पाहतो त्याले बी. आवाज दे, आवाज दे पहिले त्याले. बिंदू आवाज दे तिले. ललिता, ललिता, मदन बापूजी, ललिता, आता बाई बोलावते व.
धीरेचे बाबा आत्याबाई बोलावते म्हणते हो, चला.
आता काय झालं आता, आताच्या आता तवा बोलले नाही ना आता, आता काय साठी बोलावते आई आता? चाल होय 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 ललिता, तू होय समोर ये तुम्ही.
समोर नाही होत मी, चला संग संग चला तुम्ही, कायच्यासाठी बोलावते तो, चला.
चल मला समोर करत जाय, चल.
हो चला.
अ ललिता.
येतो येतो बिंदुताई येतो.
आई काय म्हणताई?
आत्याबाई काय झालं, असं काऊन बोलावून घेतलं आम्हाला? माझ्या आंघोळ बिवाची आणि म्हटलं रात्रभराचा प्रवास केला ना, म्हटलं थोडीशी उभी होती, यायले म्हटलं करा आंघोळ. हे म्हणे मी थोडासा आराम करतो म्हणे, मी आता अंग धुवायला जातच होती, तुम्हीच आवाज दिला, काय म्हणता?
हा बरं ठीक आहे, धुत राहायचो ना अंग, धुत राहायचो, पुरा दिवस आहे आता अंग धुवाले. आता काय तुला घाई आली एवढी अंग धुवाची?
नाही आत्याबाई, आता रातभराचा प्रवास झाला ना म्हणून म्हणतो, चटचट लागते, असं खरकट खरकट लागते, अंग धुतल्याशिवाय फ्रेश लागत नाही.
लागन लागन आता तुला फ्रेशच लागन. मदन लाव बरं त्या सासूले फोन लाव.
कायले आत्याबाई, कायले मायले कायले फोन लावायला लावता? आता राहू द्या, तिकडे मयाई आलीच नाही ना, तिथंच आहे मयाई. मयाई 15 दिवसाने येईन, तिथंच तिथं तिथं शिमल्यातच आहे मयाई.
असं असं तिथंच आहे का तू याई? हा मग मग लागते ना, तिथे लागते ना फोन. मदन लाव फोन, लाव त्या सासूला लाव. न ते बाबाही असन तिथंच नाही हो, सगळं तिथंच असन. लाव फोन लाव मदन, फोन लाव.
आता बाई तिथं पैसे जास्त लागते फोनले, जास्त चार्ज बसते. मग इथं आता 15-20 दिवसाच्या नंतर येईन इथं, तर लावून घेजा.
असं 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 जास्त पैसे लागते का? बरं राहू दे मग, तेवढ्या पैशात आम्ही जाऊन येतो नाही, चाललो जातो मग. हे मदन ते बाबाने मी चाललो जातो. आता मरणावर नाही, तिसऱ्यात नाही, तर आम्ही तेरवीत तरी भेटून येतो. हा
अगं काही काही काय जातात आत्याबाई, कायले कोणी नाही तिथं आता, सगळे आले. माई तिथं नाही काय आले, आले गावात आले, माई बी आले, सगळे आले, तिथं कोणी नाही आता, काय जातात तिथं.
असं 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 सगळे आले काय? हा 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 सगळे आले नाही? लाव फोन लाव मग मदन, फोन लाव तुझ्या सासूले, लाव फोन. आले तर आले तर लाव फोन लाव.
कायले आई, कायले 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 फोन लावू, राहू दे ना.
मूर्ख नको बनवू मदन, तू बी तू मला मूर्ख नको बनवू, मूर्खानी नाही यावं आम्ही.
आई मले तिथं गेल्यावर माहित पडलं मले.
थांबा ना आत्याबाई, म्हणजे तिथं गेल्यावर माहित पडलं का माझे आई बाबा बी आले बा असं.
असं शिकून राहिली मले, शिकून राहिली मले तू. हा तू गेल्यावर मी तुला फोन लावली होती सर, मला माहित पडलं मले. मदन तू बी तिच्या संग झाला का? तू बी तुला नाही समजलं?
आई खरं बोलतो मी, माया विश्वास घे, मला हे माहीतच नव्हतं. हिनं तुला काय सांगितलं शिमल्याला जावासाठी हे मला माहीतच नव्हतं. हे मला चाल म्हणे, म्हणलं ठीक आहे, आईले खरं खरं सांग, आई हो म्हणून तर जाऊ म्हटलं. तर हे म्हणे मी आईले बरोबर म्हणवतो म्हणे आता पहिले. तर हिनं काय तुला सांगितलं काय नाही मला माहित नाही आई. मग तिथं गेल्यावर मला हे सांगायला लागली, मी आईले असं असं सांगितलं म्हणून. मग मी काय करू आई मग तिथं?
असं आहे का? तुला सांगितलं नाही नाही ना, तुला अंधारात ठेवलं. हवा तुला जावाचंच होतं, तुला मजा करायला जावाचं होतं, तर तुझ्या आजीने मारून जावाची काय गरज होती तुले? हा सीधी सीधी बोलती का आते बाई? आम्ही फिरायला जातो. आता आमचे फिराचे दिवस आले, आता आमचे, आम्ही आता पैसा उडवतो आता. पैसा लय कमवून राहिलो आम्ही, आता असे उडून येतो पैसा असं म्हणती आणि चालली जाती. खोटं बोलून जावाची, मरणाचं सांगून जावाची काय गरज होती तुले?
आत्याबाई मी खरं सांगितलं असतं तर तुम्ही मला जाऊच नाही दिलं असतं. मला पक्क माहित होतं तुम्ही मला जाऊच नाही दिलं असतं.
जाऊ नाही दिलं असतं वाली कधीच आई कुठे जात असतेत काय? एका टायमाला तू खरं बोलली असती तर कदाचित मी होय म्हटली असती, जाऊही दिली असती तुले.
आई तिथं गेल्यावर असा राग आला मला इले तर असं वाटे मारतो इले, पण तिथं काय म्हटलं आता तमाशा करा. तिथं गेल्यावर मला हे सगळं माहित पडलं आई.
हो मदन इले मारा नाही लागत रे, तशी सुती नाही येत. लावीच्या माईले फोन लाव आणि बोला, आणि मग सांगतो ती पोरीची करतूत कशी करते पोरगी, काय केलं पोरीनं, आणि घेऊन जावायला लावतो.
आत्याबाई नाही नाही आत्याबाई नाही, मग आईला फोन नको लावा, मला घरातून नको बाहेर करा. नाही आत्याबाई, एक फिरायचं होतं फक्त, शौक होता फक्त आत्याबाई. मी इथे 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 राहू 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 मी बोर झाले होते म्हणून आत्याबाई थोडंसं फिरायचं घुमायचं होतं म्हणून गेले होते.
खरं बोलून जाती ना, नाही तर दुसरं कोणतं कारण करती? हे हे मरणाचं कारण सांगून कोण जाते वा? आणि तेच तर आजीलेच मारून टाकली.
आत्याबाई मी लिहून सांगतो तुम्हाला, तुम्ही मला जाऊच नाही दिलं असतं. ते काजल गेली, बापूजी गेले, त्याईले तुम्ही जाऊ दिलं, बिंदू ताईले माहेरी जाऊ देता, स्वतःहून पाठवता, पण मला माहेरी बी जाऊ देत नाही तुम्ही, कुठं नाही जाऊ देत, नुसतं माया राग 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 करत राहता, माझ मग बिल्ल्या राहता.
तुला काय म्हणायचं आहे हो का मी भेदभाव करतो सुनाईमध्ये?
हा तुम्ही भेदभाव करता सुनाई म्हणजे, तिघेही म्हणजे तुम्ही भेदभाव करता.
ललिता चुप राय.
थांबा मला बोलू द्या, बोलू द्या मला आज आता. आता बाई कधीच माय कौतुक करत नाही, मी किती राब राब केलं किती केलं तरी माय कौतुक करत नाही. कौतुक कधीच नाही ऐकलं मी आत्याबाईच्या तोंडून माझ्यासाठी. ते काजलचं कौतुक करते आणि बिंदूचं कौतुक करते, बस. ते दोनच सुना लाडाचे आहे फक्त. मी तर बस मधातली तर फेकाचीच आहो, अशावानी वागवते मला.
ललिता तू.
थांब मदन, बोलू दे तिले, बोलू दे, बोलू दे तिले, किती बोलते ते बोलू दे तिले.
म्या चांगलं केलं माय कौतुक नाही करणार. म्या जराशी का चूक केली तर बस एवढं मोठं बोलायला तयार राहते. फक्त मा चुका पकडासाठी, चुका पकडासाठी फक्त बोलायचा चान्स पाहिजे. आता बाई मला बोलायचा चान्स पाहिजे. ते काजल तिले काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही तिले. बिंदू ताईले बी काहीच बोलत नाही, फक्त मलेच बोलते, फक्त मलेच बोलते. फक्त मी जाऊ इथं झाडी, मी जाऊ फक्त खराब.
हे पाय ललिता, एक गोष्ट कान खोलून ऐक तू, मी कधीच पोराईमध्ये भेदभाव केला नाही, सुनाईमध्ये भेदभाव केला नाही. मला तिन्ही सुनासारख्याच आहे मला.
नाही आहे तुम्ही इथून सुना तुम्हाला सारखे आता बाई. मीच फक्त वाईट आहे, मलाच फक्त वाईट ठरवता तुम्ही, मलाच बोलत राहता फक्त.
फोन कर मदन, फोन कर तिच्या आईला फोन कर. तिच्या आईला तर समजलंच पाहिजे का आपली पोरगी काय कौतुक करते म्हणून. मग म्हणते कौतुक करत नाही, वागतं अशी, मग काय तुझं कौतुक कराव. कर कर फोन कर, फोन कर मदन, फोन कर.